नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पंधरा मार्च म्हणजे जीवकचा सातवा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. सकाळचे बरोबर साडेदहा वाजून गेलेले आहेत आणि माझ्याबरोबर गौरवी, प्रियांश आणि शनाया देखील आहे. सर्वजण आम्ही सकाळी रेडी होऊन विहारामध्ये चाललेलो आहोत. विहारातून आल्यानंतर आपण संध्याकाळी birthday Celebration करणार आहोत. आपल्याला या सदर व्हिडिओतून सकाळपासून जीवकने आजच्या बर्थडेच्या दिवशी काय केलं ह्या सर्व गोष्टी पाहायला भेटणार आहेत. तर मंडळी, सकाळचे साडेआठ वाजून गेलेले आहेत आणि जीवकच्या बर्थडे निमित्त जीवकची आई जीवकच्या आवडीचे पदार्थ आज बनवत आहे. किचनमध्ये आपण जर पाहिलं तर इकडे श्रीखंडपुरीचा बेत आहे सकाळच्या नाश्त्यासाठी सर्वांसाठी आणि जीवकसाठी देखील. जीवक जर आपण पाहिलं तिकडे तर अजून झोपलेला आहे. तर बर्थडे बॉय जो आहे तो आंघोळ वगैरे करून तयार झालेला आहे. त्याच्या हातामध्ये चॉकलेट्स आहेत. जीवक आपल्याच बिल्डिंगमध्ये ट्युशनला जातो आणि सकाळच्या बॅचमध्ये त्याचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना चॉकलेट देण्यासाठी तो आता चालला आहे ट्युशनमध्ये. आपण देखील त्याच्याबरोबर जाऊया. मित्रांनो, हा पहिला तर हा जीवकचा ट्युशन क्लास आहे. हा जीवकच्या टीचर आहेत, मेलवानी टीचर, आणि सर्व सकाळच्या बॅचचे स्टुडंट आहेत. जीवक इथे या सर्व त्याच्या फ्रेंडला चॉकलेट देण्यासाठी आले बर्थडे निमित्त.
Come on, sing everybody.
Thank you बोल.
Old, how old? Seven.
Five six seven. दे सर्वांना आपल्या टीचरला.
Thank you.
अरे सर, चलो विहारात जायला मित्रांनो आपण निघालेलो आहोत आता. शनाया, जीवक आणि गौरवी. हा आहे आपला जकात नाका. सरळ रस्ता आहे जो विवा कॉलेजला जातो आणि हा सरळ रस्ता विरार वेस्ट स्टेशनला जातो. इथून आपण राईट घेणार आहोत.
हे आहे मित्रांनो विरार पश्चिमेचं मैत्रेय बुद्ध विहार, जिथे आपण आलेलो आहोत. तिथे फुलं ठेवू नाही तू. मित्रांनो, हा आहे विरार पश्चिमेच्या मैत्रेय बुद्ध विहाराचा परिसर. आपण विहारामध्ये पोचलेलो आहोत. पाठी तथागतांची मूर्ती आहे आणि जर आपण ह्या विहाराचा परिसर बघितला, खूप मोठा असं हे विहार आहे विरार पश्चिमेला. आपल्याला जर यायचं असेल तर विरार पश्चिमेला आल्यानंतर आपण एस टी डेपोहून सरळ आलात तर चाणक्य चौक, इथे कोणालाही आपण विचारलं की मैत्रेय बुद्ध विहार कुठे आहे, कोणीही आपल्याला नक्की सांगेल. मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. संध्याकाळचे बरोबर पावणे सहा वाजलेले आहेत आणि जर या साईडला पाहिलं स्टेशनरीचं दुकान आहे. जीवकला आपण गिफ्ट घेण्यासाठी आलेलो आहोत गोकुळ टाउनशिपमध्ये. जीवकसाठी आपण स्टडी टेबल घेत आहोत आणि त्याबरोबर शनाया देखील घेणार आहोत. ऑलरेडी ते लोक दुकानामध्ये गेलेले आहेत, मी देखील निघालेलो आहे त्या दुकानामध्ये जायला. हे बघा, हे आहे my collection and book depot Gokul टाउनशिपमध्ये. त्यामध्ये स्टडी टेबल ऑलरेडी बुक केलेला आहे लोकांनी, फक्त आपल्याला घेऊन जायचं आहे.
इसमें है कलरिंग पेंसिल और ऑयल पेस्टल है, वाटर कलर पेंसिल है,
आणि या स्टडी टेबलबरोबर आपण जीवकला पेन, पेन्सिल, पट्टी आणि कलरचा देखील एक सेट घेत आहोत बर्थडे निमित्त.
वाटर कलर के ऑयल पेस्टल और ड्राइंग का कलर पेंसिल इरेजर पेन्सिल है शार्पनर।
फायनली जो आपण सेट घेतलेला आहे तो इकडे पॅक होतोय जीवकसाठी. जीवकला माहितीच आहे ऑलरेडी गिफ्ट काय द्यायचं ते. चला, हे दोन स्टडी टेबल आहेत, एक जीवकचा आहे आणि सेकंड जो पॅक केलेला आहे तो शनायासाठी आपण घेतलेला आहे. मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बरोबर आता जर मागे पाहिलात तर जीवकचे सर्व फ्रेंड आहेत आपल्या बिल्डिंग मधले, ते बर्थडेसाठी आलेले आहेत. थोड्याच वेळात आपण केक केक जो आहे तो कटिंग करणार आहोत. त्याआधी मुलं इथे थोडासा गेम खेळणार आहेत बर्थडे बॉय बरोबर. काय असेल तो आपण चला बघूया. हे सर्व जीवकचे बिल्डिंग मधले फ्रेंड आहेत. से हाय एव्हरीवन. सर्व जीवकचे फ्रेंड आहेत. सर्वजण आपलं नाव सांगा. तुझं नाव? जोरात बोल.
Aaradhya, Shriyansh, Ansh, Durva, Kshitij, Aarush, Shana, Sarva, Vivaan, Vipul, Shriyansh, Ayan, छोटा विमान,
छोटा विवान. आणि तुझं नाव?
अर्णव,
अर्णव, सानवी आणि बर्थडे बॉय.
सानवी, युवा.
ओ.
We gathered here to tell you on this very special day we are also very happy. We wish and to you say welcome one and all of you to celebrate this wonderful day. We hope to entertain you, make you happy somewhat may. So join in the celebration. It's time to pay our due that was carefully prepared and brought out just for you. Welcome one and all of you to celebrate this wonderful day. We hope to entertain you, make you happy somewhat may.
Thank you. चल ये लवकर. ए बसून घ्या, बसून घ्या. हा जीवकच्या बर्थडेचा केक आहे आणि हा आहे प्रियांच्या बर्थडेचा केक. आपण ज्यांना ऑर्डर दिला होता त्यांनी हा प्रियांसाठी केक दिलेला आहे पाठवून. थांब आहे, थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. हा प्रियांशला पण दे, प्रियांशला पण दे.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है।
हा स्माईल स्माईल द्या. आलेला गिफ्ट घेऊन. ओके, वाव स्माईल. वाव, आईने गिफ्ट मस्त आणलेलं आहे. काय आणले ते जीवकला ऑलरेडी माहिती आहे ना जीवक?
गौरवीकडून हे जीवक आणि शनाया आणि प्रियांशला देखील गिफ्ट. इकडे प्रियांश आहे तो रेडी होतोय, त्याने कपडे काढले होते, त्याला गरम झालं होतं. आणि इकडे जीवक आणि शनाया आहेत, ते काय काय गिफ्ट भेटले ते बघताय जीवकला. तर फर्स्ट कोण काढतंय गिफ्ट? हां चल जीवक काढ फर्स्ट. हां फर्स्ट. अरे वा, काय आहे दाखव. ओके, पेन पेन्सिल वगैरे ठेवायला आहे का पाऊच? ओ मस्त रे, कोणी घेतलं हे?
मम्मी नाही.
मम्मीने घेतलं. ओके, साईडला ठेवते. चल नेक्स्ट काय बघूया. श्रेया घे तू नेक्स्ट गिफ्ट. जर पाहिला तर वॉच आहे जीवकसाठी, इरेजर, शॉर्पनर आणि पेन्सिलचा सेट आहे. मस्त आहे हा देखील. कोणी घेतले? अंशने घेतलेला आहे. वाव छान. मोठी गाडी जी आहे ती कोणी आणली जीवक?
विवान आणि आरू.
विवानने आरुषची मोठी गाडी दिलेली आहे. वाव, जा प्रियांश तू घेऊन जा. प्रियांश घेऊन पळालेला आहे गाडी. नेक्स्ट, हे कोणी घेतलंय? ध्रुवने घेतलंय. वाव मस्त रे. अच्छा हा गेम आहे खेळायचा. ओके छान मस्त. हे कलर आहेत, पेन्सिल कलर आहे, क्रेयॉन्स आहेत आणि पेन्सिल वगैरे आहेत. हा सर्व सेटच आहे. हे ऑलरेडी दीदीने खोललेला आहे गिफ्ट. वाव, हे पण छान आहे. हे देखील छान आहे गिफ्ट. ते आईकडून आहे जीवकला. याच्यामध्ये पेन्सिल, पेन याचा सर्व सेट आहे. पाठी आपण एक्स्ट्रा पेन्सिल स्केल घेतली होती, ती मागे त्याने चिटकवलेली आहे. जीवकला कलर पेन्सिल वगैरे हवे होते, क्रेयॉन्स, आणि हा तो सेट आहे तो आईने दिलेला आहे. Thank you I. Next gift Shanaya कोणता आहे? काय काय आतमध्ये? आणि जीवक हा सेकंडला आता जाईल, त्यामुळे सर्वांनी पेन, पेन्सिल आणि एक क्रेयॉन्सचे कलर दिलेले आहेत. अप्सराची पेन्सिल वगैरे आहे याच्यामध्ये. हे देखील छान गिफ्ट आहे, तुला होईल अभ्यासाला सेकंडला. हे कोणी घेतलं माहिती आहे? कोणी घेतलं जीवक हे? कोणी घेतलं? इकडे जेवणाची तयारी आहे ती चाललेली आहे. बाहेर आपण ऑर्डर दिली होती जेवणाची, चायनीजची, लॉलीपॉप, फ्राय राईस आणि शेजवान फ्राय राईस आपण आणलेला आहे. जीवक आणि शनायाला काय स्टडी आहे ना, स्टडी टेबल भेटलेला आहे. दोघांनाही सेम आहे. असते असते खोला रे.
ओके, पप्पाला बाहेर काढायला सांग सरळ. हां, दोघांनाही सेम स्टडी टेबल घेतलेला आहे गौरवीने. याच्यावरती आता शनाया जीवक अभ्यास करणार का याच्यावरती?
हा.
शनाया आहे बघ, लुडो खेळू शकतो आपण. मस्त तरी खेळायला देखील दिलेलं आहे.
ह्याच्यात काय करायचं?
याच्यामध्ये सांगणार आता काय करायचं ते. तर मित्रांनो, इथे सर गिफ्ट आहेत ते आपण पाहिलेले आहेत. मुलं जे आहेत ते मागे जेवायला बसलेले आहेत. आजचा जो जीवकचा बड्डेचा दिवस होता तो चांगल्या प्रकारे आपण स्पेंड केलेला आहे. सकाळी उठलो आपण, जीवकसाठी त्याच्या आईने श्रीखंडपुरी केली होती. त्यानंतर आपण सकाळी विहारामध्ये गेलो. दुपारनंतर आपण जीवकला गिफ्ट आणण्यासाठी गोकुळ टाउनशिपमध्ये स्टेशनरीमध्ये गेलो होतो आणि संध्याकाळी केक कटिंग झाल्यानंतर इथे आता आजचा जो बड्डेचा ब्लॉग आहे तो थांबण्याची वेळ आलेली आहे. पुन्हा आपण आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आपल्याला जर जीवकला बड्डे निमित्त शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपण कमेंटच्या माध्यमातून नक्की देऊ शकतो. तुर्तास मी याच ठिकाणी थांबतो मित्रांनो. Tata, good bye and good night.